नमस्कार, मी विश्वा दसाळ. आपण आलो आहोत आज भोकरदन शहरातील फुलेनगरमध्ये. या फुलेनगरमध्ये नगरसेवक निवडून गेले आणि समस्या तशाच राहिल्या असल्याचा आरोप सध्या या प्रभागात होत आहेत. आणि मी सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे दलित समाजाला जे बुद्धविहार दिलेला आहेत या समाजाला, मी या विहारामध्ये आहेत आणि इथली स्थिती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता माझ्या पाठीमागं बघू शकता, या ठिकाणी जे कॉन्क्रीट केलेलं आहे, अक्षरशः ते बकऱ्याने उखरलेले, कुत्र्याने उखरलेले. ही परिस्थिती सध्या या भोकरदन शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फुलेनगर अर्थात फुलेनगर या ठिकाणी या बौद्ध विहाराची झालेली आहेत. हे आपण संपूर्ण चित्र या ठिकाणी बघू शकता की थातूर मातूर काम केल्याचं या ठिकाणी एकंदरीत दिसून आलेले आहेत. आपल्यासोबत काही समाज बांधव आहेत. काय कसं झालंय काम?
काम बरोबर झालेलं नाही इथलं.
हा?
काम बरोबर झालेलं नाही म्हटलं इथं.
कोण होत नगरसेवक?
पहिले दीपक होते आणि नंतरचे नगरसेवक काय सुरेश शर्मा होते.
आपल्यासोबत इथल्या काही महिला आहेत. काय सांगाल ताई, मागच्या वेळेस तुम्ही या प्रभागातून नगरसेवकांना निवडून दिलं, आपण ज्या बौद्ध विहारामध्ये आहेत त्या कामाची स्थिती अशी आहे.
जय भीम, मी रेखा जगताप. इथं सगळे नगरसेवक येतात, जातात, माफी पाया पडतात, माफी मागतात, काय काय विचारतात, पण नंतर ते एकदा येऊन गेले की परत बघतच नाही. इथं कसं अवस्था चालली, काय पाण्याची, लाईटाची, बौद्ध विहाराची, रोडांची, सगळ्या गोष्टीची समस्या आहे. पण प्रत्येकाने माझं म्हणणं आहे यावं आणि कार्य करावे, त्यांचे पूर्णपणे पार पाडावे.
कोण होतं नगरसेवक इथं?
दीपक बोर्डे, सुरेश शर्मा. ते आले परत वापस बघितलंच नाही त्यांनी. त्याच्या अगोदर कोण होतं ते नाही सांगताना, पण जो पण नगरसेवक निवडून येईल तो पण तसाच वागतो. म्हणजे आला की नुसतं पाया पडतो आणि सांगतो हे करू ते करू, पण त्यांनी कुठलेच काम केले नाही.
आता आले पाया पडायला?
हा, येतात ना पाया पडायला ते.
तुम्ही त्यांना काय विचारलं नाही काही?
सांगितलं ना आम्ही त्यांना, तुम्ही प्रत्येक वेळेस असंच येतात, प्रत्येक वेळेस असंच जातात, पण काम करता का? काम करायला पाहिजे ना. प्रत्येक वेळेस असं थोडी चालणार आहे.
आपल्यासोबत काही काय सांगाल आजी, या ठिकाणी जे काम या ठिकाणी काही हे आहेत, काय सांगाल? तुम्ही या प्रभागात मध्ये राहता, इथं खांब्याची मोठी समस्या आहे, रस्त्यावरच खंबे.
हो, इथं अनिल शर्मा होते ना, सुरेश शर्मा, त्याच्यानंतर दीपक बोर्डे यांनी एक दोन त्यांना अधुरेच काम करेले, समज म्हणजे अधुरेच काम करेले आणि येते आणि बघून जाते बस.
मी तुम्हाला थोडंसं या ठिकाणची परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण या ठिकाणी हा पंच प्रज्ञाशील हा जो झेंडा आहे या ठिकाणची अवस्था बघा. या ठिकाणी कुठल्याही प्रकारे या नगरसेवकांनी काम केलेलं नाही. आपल्यासोबत काही बांधव आहेत, काय सांगाल काका, इथली परिस्थिती कशी आहे?
इथलची परिस्थिती अशी आहे की जे नगरसेवक येतात ते टाइम पडला तर ते हातोपाई पडतात आणि एकदा गेले का फिरून काही येत नाही.
धरू नका.
इथलचे समाज मंदिर असो, गल्ली असो, नाली असो, काही असो, ते प्रत्यक्ष वाटलंच तर तुम्ही येऊन पहा कसं दिसतं आणि मग त्याच्यानंतर ठरवा आणि मग त्यांना काय सांगायचं तेच तुम्ही सांगा.
नगरसेवक कोण होते इथं?
बोर्डे, शर्मा शेठ,
अजून अजून हा,
माळेताई, हा हे या एरियाचे नगरसेवक हे.
त्यांनी तर ते खूप सांगतात की आम्ही खूप विकास केला म्हणून इकडं.
ते म्हणतात ना, मग आम्ही सांगतो तसं म्हणतात ना, ते फक्त म्हणतात, ते करतात नाही. आता आम्ही नळासाठी त्याच्या माळेबाईकडे बी गेलो होतो, बोर्ड्याकडे बी गेलो होतो. आता शर्मा शेठ आम्ही जास्त काही येत नाही ते, हा, पण ते बोर्डेला आम्ही चांगलं ओळखतो आणि बोर्डे सुद्धा सांगितलं होतं की इकडे काही पहा. तर ते
नेमका विकास केला कुठं त्यांनी?
विकास त्याला माहिती आता कुठं गेला, त्यालाच माहिती तो विकास कुठं गेला. हा, इकडे पाहा तुम्ही प्रत्यक्ष फिरवा नजर आणि मग सांगा त्याला.
आपल्या सोबत काही आहे, काय सांगाल?
इकडे घंटागाडी सुद्धा येत नाही. इकडे नाल्या फुल भरेले, नगरपालिकेचे कोणते लोक कर्मचारी इकडे येत नाही.
तुम्ही ते नगरसेवकांना जॉब विचारला कोणी?
काय विचारता, हाऊस म्हणते फक्त, ते हाऊस म्हणतात, दुसरं काहीच नाही. हाऊस म्हणतात फक्त, आम्ही करतो, आम्ही करतो, पण करत नाही.
सुरेश शर्मांनी विकास केला कुठं तुमच्या प्रभागात?
एकही विकास केलेला नाही.
ते त्याच्या गल्ल्याकडे गेला, त्याच्या एरियात गेला,
समाज मंदिर केलं, अर्धवट काम केलं, ते सोडून फिरून बघायलाही तयार नाहीत ते. नंतर प्रदीप बोर्डे 5 वर्षानंतर एक वेळाही आमच्याकडे आला नाही, सुरेश शर्माही आला नाही, माळीताई आली नाही. विकासाचा काहीच नाही. नाला बांधून दिला, घंटा गाडी येत नाही, नाली केव्हाही साफ होत नाही.
नगरसेवक होते, त्यांनी विकास केला कुठं?
गट क्रमांक 58 मध्ये केलेला आहे त्यांनी विकास. प्रत्यक्ष तुम्ही जाऊन बघा तिथं. आमच्या एक तर फक्त कागदावरच विकास केला त्यांनी, बाकी काहीच नाही.
लोक आहेत तिथं?
लोक काही एकही लोक नाही तिथे, एक वस्तीच नाही तिथं काहीच.
आपल्या सोबत काही महिला आहेत, समस्या भरपूर आहेत या प्रभागामध्ये. महिला समस्या भरपूर आहेत. घंटागाडी येते
नाही येत,
कधी आली आतापर्यंत?
कधीच नाही आली.
लाईनीचं काय समस्या आहे?
लाईट
लाईटच नाहीये आम्हाला, इथपर्यंतच लाईट आहे. समोर आमचे घर आहे, पुढं हे पण नाही, तार पण, खंबा पण नाहीये समोर आणि तार पण नाहीये.
खांब्यावर लाईट नाही. नाही, पण आमचा रोड पण असा व्यवस्थित नाही. नळ आहे ना, नळ सगळ्या गल्ल्यामध्ये पाईप आहे ना, आमच्या गल्लीला पाईप नाही. आम्ही ना 5-5 हजार रुपये करून तिथून नळ आणले समोरच्या रोडावर. पाईपलाईनच नाही इकडं.
पाईपलाईन पण नाहीये आणि नालीची जी पाईपलाईन असते ती पण नाहीये.
आता आमच्या मागं कसं आहे, माणसं नाही, कोण नाही.
नाले गटार साचून बसले, ते काढत पण नाहीये ते लोक किती दिवस.
मी एकटी बाई आहे कमवणारी ना करणारी, मी ना 5,000 रुपये करून नळ आणला तिथून.
आमच्या नालीच्या समस्या आणि लाईनच्या समस्या करून द्यावा त्यांनी.
मतदानाच्या वेळेस
नाही, मागच्या वेळेस तर नगरसेवक निवडून आले तुमचे,
पण मग ते येतच नाही ना इकडं.
त्यांनी पाईपलाईन टाकली नाही का?
नाही टाकली.
आतापर्यंत किती पाणी विकत घेतलं?
पाणी आता सध्या येऊ राहिलं, पण मग आम्ही ना आमचे खर्च करून, पैसे खर्च करून नळा घेतले त्या समोरच्या रोडावरून.
तर हे होते आपल्या सोबत इथले काही नागरिक. या ठिकाणी काही नागरिक होते, हे नागरिकांची समस्या गंभीर आहेत आणि या ठिकाणी आपण आता पुढल्या गल्ल्यामध्ये जाणार आहोत. आता हे जे इथले जे राहणारे लोक आहेत हे आपल्याला दाखवणार आहेत की प्रत्यक्षरित्या काय समस्या आहे. सध्या आहेत भोकरदन शहरातील फुले नगर या भागामध्ये, अर्थात तहसीलच्या पाठीमागचा भाग आहेत आणि या ठिकाणी नेमका मागच्या नगरसेवकांनी काय विकास केलेला आहे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत. या ठिकाणी अनेक समस्या सर्वसामान्य नागरिकाला भेडसावत असल्याचं आपल्याला एकंदरीत दिसून येते. या आपण या ठिकाणी नाल्या बघू शकतो की नाल्या केलेल्या आहेत पण मात्र त्या काढल्या जात नाहीयेत. काय समस्या आहेत?
हॅलो, तुम्हाला सांगतो, एक तर नाली बरोबर नाही, पाणी येत नाही.
त्याच पाण्याचं काय?
प्यायचं पाण्याचं 8-15 दिवसाला पाणी येऊ राहिले.
15 दिवसाला पाणी येतं.
हो.
एकंदरीत पाण्याची समस्या गंभीर बनलेली आहेत आणि आपल्या सोबत काही महिला आहेत. काय सांगाल, ते पाणी कसं कसं येतं आणि मागच्या नगरसेवकांनी काय विकास केला?
ते मागच्या नगरसेवकाचं तर काही सांगलं जात नाही मला, पण जेव्हापासून मी इथं आले तेव्हापासून पाण्याची भरपूर समस्या आहे. पाणी येतच नाही, 15-20 दिवसाला पाणी येतंय. तितक्या दिवस पाणी कसं पुरवायचं आम्ही? आणि पाईपलाईन पण नाही आम्हाला, आम्ही तिथून पाईपलाईन आणलेली आहे. आणि लाईट पण नाही, खांब्यावर आम्ही स्वतः लाईट लावलेला आहे चुकाट्याचं लेकरा बाळासाठी.
या ठिकाणी मी तुम्हाला दुसऱ्या ताईंना जो प्रश्न उपस्थित केलेला आहे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा वरचा खांबा आहे, या खांबावर इथपर्यंत लाईन आहेत आणि पुढं या ठिकाणी लाईन नसल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. आपण बघू शकतो की शहरामध्ये जनतेला लागतं काय, वॉटर मीटर आणि गटर या तीन समस्या जर सोडल्या गेल्या तर आपल्याला जनतेच्या समस्या सुटतात असं एकंदरीत म्हणल्या जाते. आपण या ठिकाणी कुठले काका, काय समस्या काय?
इटली. समस्या काय, नाल्या पहा कशा आहे.
नगरसेवक कोण होतं?
बोर्डे.
अजून काय केले विकास?
शर्मा. विकास काय आहे त्यांच्या त्यांच्या तिकडं जिथं घर नाही तिथं विकास केला त्यानं, रोड बनवला त्याच्या त्याच्या याच्यामध्ये, इथं काही नाही.
त्याच्यामध्ये कुठं प्लॉटिंग मध्ये?
हा, त्याच्या प्लॉटिंग मध्ये. इकडं काही नाही. इकडे बघून घ्या कसं आहे काय आहे. आणि ते आले का बस, ज्यावेळेस येत्या त्यावेळेस आपण जर म्हणलं त्यांना हे लाईट नाही, नाल्या काढत नाही, गाडी येत नाही, हे कोणचा समस्या सोडू शकत नाही. फक्त येत्या टाइम पडला की तवा येते बस, बाकी नंतर नाही.
पाय पडायला आलते का आता?
हा, आता आलते ना. हा.
आशीर्वाद द्यायला वाटतं.
हा, आशीर्वाद दिला ना.
चांगला आशीर्वाद द्यायला की दर 5 वर्षाला येते ना आशीर्वाद देते फक्त. आणि कोणत्या
म्हणजे 5 वर्षाला येतात आणि नुसतं आशीर्वाद घेतात असं काकांनी म्हणलेलं आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत. ताई नमस्कार. ताई, काय वातावरण?
काय नाही, एकदम बिलकुल बेकार वातावरण या गल्लीतलं. काहीच नाहीये, सुविधाच नाहीये. नाल्या पहा तुम्ही कशा भरलेल्या आहे. याच्यावर लाईट पण नव्हता आतापर्यंत, फक्त तो 2 दिवसापासून लाईट टाकलेली आहे त्या खांब्यावरती. इथं बौद्ध विहार आहे तर काहीच सुविधाच नाहीये. आणि नळ पण, नळाचं पाणी आम्ही त्या रोडवरून तिथून पाणी घेतलेलं आहे 5-6 हजार रुपये खर्च करून.
म्हणजे एका एकानं 5-5 हजार खर्च केले.
हो, 5-5, 6-6 हजार रुपये खर्च करून घरातून आम्ही आणि तिथून पाईपलाईन करून पाणी घेतलेलं आहे. तसं पाणी पण येत नाही व्यवस्थित. 8 दिवसाच्या नंतर पाणी येते कधी कधी तर.
नगरसेवकांनी काय विकास केला?
नगरसेवकाने काहीच विकास नाही केलेला. फक्त मतं मागायला येतात आणि मतं झाले, निवडणूक झाली की ते विसरून जातात.
कोण होत नगरसेवक, कोण होत?
नगरसेवक दीपक बोर्डे होते, बाकीचे ते शर्मा होते. ते नंतर दुसरे काही मला व्यवस्थित माहिती नाहीये. पण भरपूर जण येतात फक्त मतं घ्यायसाठी आणि वापस चालल्या जातात. या गल्लीचा कोणीच विकास करत नाही. इथं मच्छर होतात.
या गल्लीचा कोणी विकास करत नाही असं आपल्या ताई म्हणलेले आहेत. आपण एकंदरीत या ठिकाणी बघू शकतो. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. लैनीच्या समस्या भरपूर आहेत आणि ह्या लैनीच्या समस्या सर्वसामान्य नागरिकला भेडसावत असल्याचं दिसून येते. इथं काय आई, काय चाललं?
नाही नाही, हे आमच्या याच्यात काहीच सुद्धा करत नाही कोणीच. आम्ही स्वतः नाल्या काढतो आणि आम्हाला ना लाईट नाही आहे. लाईट दारासमोर आमचे लहान लहान लेकरं खेळतात रातची चुकाट्याची. लाईट लावतच नाही ते ना आम्हाला. आणि पाणी नाही सुद्धा या गल्लीले पाईपच नाहीये. सगळ्या गल्ल्याले पाईप आहे फुलेनगरमध्ये, पण आमच्या गल्लीला पाईप नाही.
नगरसेवक कोण होत?
बोर्डे.
अजून?
शर्मा शेठ.
मग त्यांनी विकास केला म्हणजे इकडं?
काहीच केला नाही. नुसते मतदान असलं तर दर्शन घ्यायला त्या नंतर म्हणते आम्ही करू करू, येतच नाही. हे पहा दगड केवढाले आमच्या नालीत.
हा, या ठिकाणी बघू शकतो आपण सगळं संपूर्ण नाल्याचं दाबलेले आहेत. एकंदरीत हे चित्र आहेत, हे संपूर्ण चित्र आहेत. आपण ज्या ते जो समोरचं जी गल्ली दिसतीये त्या गल्लीपासनं या लोकांनी 5-5 हजार रुपये जमा करून या ठिकाणी नळ आणलेला असल्याचं आपल्याला सांगितलेलं आहे. आपण दुसऱ्या या गल्लीमध्ये आलेलो आहेत आणि या गल्लीमध्ये काय विकास झालेला आहे आपण हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. लैनीची समस्या, पाण्याची समस्या या ठिकाणी गंभीर बनलेली आहेत आणि यामुळं या सर्वसामान्य, आता हा तुम्हाला रोड दाखवू शकतो मी. हे पहा, हा रोड बघा कसा बनवलेला आहे इथं, कसा रोड बनवलेला आहे. या ठिकाणी अक्षरशः रोडाला खड्डे पडलेले आहेत आणि हे चित्र आहेत. असे बोगस रोड या ठिकाणी बनवल्याचं एकंदरीत आपल्याला दिसून येत आहे. खरं तर या शहरामध्ये चांगल्या प्रकारे विकास करणं अपेक्षित होतं, पण जे नगरसेवक या भागातून निवडून आले त्यांनी काय विकास केला हे आपल्याला मागच्या गल्लीतल्या नागरिकांनी सांगितलेलं आहे. वॉटर मीटर आणि गटर या तीन गोष्टीची समस्या जास्त भेडसावत असल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की हे मी सध्या भोकरदन शहरातील फुलेनगरमध्ये आहेत.
या नालीला पहा आणि या खांबा आणि तो खांबा किती अंतर आहे, आपलं घर अंधारातच इट.
अंधारात आहे.
हा, हाय की उजेड?
हे घर आहे का?
हा.
आजीच घर दाखवा एक मिनिट. घरकुल भेटलं नाही का?
नाही, हे काय मध्येच काम पडलं ना.
कोण हप्ते भेटले नाही?
नाही,
पैसे नाही भेटले म्हणा एक.
पैसे नाही भेटले आणि मग मध्येच पडलं ना ते.
म्हणजे खंब्याचं आपल्या आपण या एकंदरीत बघू शकतो, हे आजीचा जो प्रॉब्लेम आहे ते आता घर बंद पडलेलं आहे.
हा.
मागच्या नगरसेवकांनी काही केलं का?
नाही नाही, काही मला काही ओळखीचे नाही ते मागचे पुढचे.
ओळखत्या? मतदान केलं फक्त?
हा, मतदान वर्षभर जाते मी करून येते. कसं आहे की बा आपण मतदान चुकू नये.
चुकून.
हा.
आणि नगरसेवक निवडून आल्यावर मतदान काम करत नाही?
नाही, पगार केली नाही त्यानं म्हटली सुद्धा लगे.
पगार नाही केली?
नाही.
एवढी पैसे जवळ असताना.
म्हातारा मेला एका साली, लोक मेला एका महिन्यात दोघं बाप लेक मेले. इतकं औषध गेलं, मग आपलं ताईचं घर बंद पडेल होतं, मी गावात भाड्यानं राहत होती.
नाव काय?
लीलाबाई जाधव.
निराधारची पगार चालू व्हायला पाहिजे होती.
नाही ना, म्हातारा मेलं तेव्हा नाही भेटले आणि आता ही बी पगार चालू नाही. निराधार नाही, कोणतीच नाही. लाडकी बहिणीचं तर नाही केलं ते पण तुम्ही वहीच बसत नाही, काहीच नाही भेटत.
हे एकंदरीत ते बाकी राजकारणाचा हे निवडणुकीचं सोडून द्या विषय, पण सध्या हे आजी वय किती आहे?
आता मग वय मग आपल्या काय ध्यानात असेल भाऊ, असून 60-65 नाही का बाई?
70च्या आसपास आजीचं वय आहे, पण मात्र जो नगरसेवक या ठिकाणी होता त्या नगरसेवकांनी आजीच्या कडे दुर्लक्ष केल्याचं आजीचं म्हणणं आहे. आपण खर तर या ठिकाणी मी शहरामध्ये फिरत असताना अनेक समस्या जाणवलेल्या आहेत आणि सर्वसामान्य गोरगरीब जनतेला नगरसेवक नुसते मतदान घेतात. काय काही विकास केलाय का?
विकास काहीच नाही केला. या मोठ्या नाल्या बांधून ठेवल्या, त्यात मरणाची घाण राहते, ते साफ करायला येत नाही, आम्हाला साफ करावा लागतो. आणि आमचं ते घंटा गाडी, लाईट समस्या, ते खंबा रस्त्यातला, आणि इथं आम्हाला ते कोणते केबल असते ते टाकून द्यायला पाहिजे. याच्याने एखाद्याचा आत्महत्या होईन असं काही लागून चिटकून बिटकून, तर तेवढं करायला पाहिजे या नगरसेवकांनी.
केबल टाकायला पाहिजे.
नुसते येता जाता येता जाता हे रोडाची समस्या मांडायला पाहिजे चांगली, ते नीट करायला पाहिजे.
या ठिकाणी सगळे समस्याचं माहेर घर बनलेलं आहे आणि आपल्यासोबत काही काय न ते रोडवरच खंबे म्हणे लोक.
रोडवर रस्ताच नाही या जायला आम्हाला.
वापरतं कसं?
वापरता का दुसऱ्या गल्लीने यावं लागतं पाठीमागच्या.
पुढं म्हणजे कधी टाकलेले पोल?
हे पोल हे 10 वर्ष अगोदरचे पोल.
मग नगरसेवकाला सांगितलं होतं की?
सांगितलं, 2 वेळा सांगितलं, नंतर नगरसेवक फिरूनही बघत नाही आमच्याकडं. 5 वर्ष झाले फिरून तोंडही दाखवलं नाही. कोणता नगरसेवक आहे काय आहे, काहीच माहित नाही आम्हाला इकडं.
या ठिकाणी एकंदरीत समस्या आहेत आणि खरं तर सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या समस्या आहेत या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तो खांबा या ठिकाणी जे समस्या आहेत या ठिकाणी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत की ह्या जो खांबा आहेत माझ्या पाठीमागं आपण बघू शकता, या समस्या आहेत आणि त्याला नगरसेवक कोण होतं नगरसेवक?
शर्मा सेठ.
हा?
शर्मा सेठ.
अहो, विकास केला का मग त्यांनी?
नाही, हे दिसते ना आता, आताच बोलल्याप्रमाणे किती वर्षापासून पेंडिंग आहे.
विकास केला कुठं?
नाही, विकास कुठंच नाही.
हा?
काहीच विकास नाही, जे आहे ते तुमच्या समोर आहे.
अहो, विकास केला म्हणजे जास्त
दिसतंय ना, बघा ना मग आता हे लाईव्ह बघा तुम्ही, विकास कुठं झाला तर.
ज्या वार्डातून तुम्ही निवडून आलात त्या वार्डात तुम्ही विकास केला नाही. आता पुन्हा निवडणुकीच्या मैदानात आहेत, मतदार बांधव कसे मतदान करणार हा प्रश्न उपस्थित केला जातोय. शहरामध्ये प्रभाग क्रमांक आता 9 मध्ये ते उभे आहेत आणि त्यांच्या सुनबाई प्रीती रोहित शर्मा या निवडणुकीसाठी उभे आहेत. म्हणजे नगरसेवक निवडून येतात आणि विकास करतात कुठे हे सर्वसामान्य मतदारांना आणि या प्रभागात राहणाऱ्या लोकांनाच माहिती राहत नाही. त्यामुळं या निवडणुकीत नेमकं काय होणार आणि नगरसेवकांनी न केलेल्या कामाचं काय फलित मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या सामान्य प्रतिक्रिया होत्या आणि या प्रभागात मागच्या वेळेस ते निवडून आले, त्यांनी कामं केली आणि आता ते 9 मध्ये उभे आहेत. आता तिथं काय काम करणार आहे हे या चित्रावरून स्पष्ट झालेलं आहे. Marathwada media, मी विश्वास दसाळ, भोकरदन.